सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सोमवारी न्यायालय परिसरात माथेफिरू ॲडव्होकेट राकेश किशोर यांनी सरन्यायाधीशांवर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. या घटनेचे संपूर्ण देशभर खळबळ उडाली आहे. आंबेडकरी जनता, विविध पक्ष, संघटना या घटनेचा निषेध करीत आहे. अमरावती शहरात याचे पडसाद उमटत आहेत. मंगळवारी आझाद समाज पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात निदर्शने करून आंदोलन केले. यावेळी संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी आरोपी असलेले वकील राकेश किशोर यांचे प्रतिकात्मक पोस्टरला चपलांचा मार देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. राकेश किशोर यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली.
खाली मुंडका वर पाय. या राकेश किशोरचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज जो आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये धरणे आंदोलन दिले त्याचे कारण किशोर जो आहे मनुवादी वृत्तीचा, मनुवृत्तीचा कारवाई व्हावी व देशद्रोहाचा गुन्हा झाला पाहिजे त्याच्यावरती. आझाद समाज पार्टीच्या वतीने अशी आम्ही न्यूज चॅनलच्या वतीने या सरन्यायाधीशांनी जरी त्याला माफ केलं असेल, त्यांनी पोलिसांना आदेश दिले की त्यांच्यावर कोणतीही कारवाई करू नका, ते मोठ्या मनाचे आहेत. पण हे कुठलं मोठं मन साहेब? आम्हाला माहित आहे तुम्ही खूप मोठ्या मनाचे आहात, पण अशा लोकांना जर आपण माफ करत गेलो तर मनुवादी वृत्तीचे लोक आणखी तोंड बळ करण्याचा प्रयत्न करत. काही दिवसाआधी एका महंत स्वतःला म्हणतो, त्या महंतांनी स्वतः सरन्यायाधीशाची छाती फाडण्याचं कसं वक्तव्य केलं. हे कोणते साधू संत आहेत? हा कोणता काळ आहे जेव्हापासनं या भारत देशावर भाजपचं सरकार आलेलं आहे, यांची हिंमत वाढत चाललेली आहे मनुवादी वृत्तीच्या. स्वतःला सनातनी म्हणतात, सनातनीचा अर्थ तरी यांना माहिती आहे का? खूप वाईट परिस्थिती आहे. जर सरन्यायाधीशावर हा प्रकार चालू आहे तर आम नागरिक कसे असेल विचार करू शकता माझ्या भावांनो बहिणींनो. फक्त निषेध केल्याने होते का? वाईट परिस्थिती आहे. सरन्यायाधीशावर अशा प्रकारचे चप्पल, सर न्यायपालिकेत, या देशाचं सर्वोच्च न्यायपालिका, त्या सर्वोच्च न्यायपालिका असे घृणास्पद जसा प्रकार होतो. या देशाची वाटचाल कुठे चालू आहे? या अशा घटनेचा आझाद समाज पार्टीच्या वतीने, महाराष्ट्र कमिटीच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.